नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेम आंधळं नसतं, तर प्रेमात काही लोक आंधळे होतात याची प्रचिती बेंगळुरूमधून आली आहे. एका तरुणाला आपल्या प्रेयसीला व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यासाठी गोव्याला न्यायचं होतं, परंतु त्याच्याकडं पैसेच नव्हते. अशा पैशासाठी त्याने एक क्रूर काम केलंय. मामा भाच्याच्या नात्याला त्यानं थेट काळेमास फासलाय. मामीची हत्या करत तिच्या अंगावरील सर्व दागिने घेऊन गेला आणि मृतदेह जंगलात नेऊन जाळलाय. बेंगळुरूमधील एका अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्याने आपल्या गर्लफ्रेंडबरोबर गोव्यात जाऊन व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याचे ठरले होते. मात्र त्याच्याकडे यासाठी पैसे नव्हते. गोव्यात जाऊन गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी विद्यार्थ्याने थेट आपल्या मामीची हत्याच करून तिच्या दागिन्यावर डल्ला मारला आहे. तिच्या गळ्यातील दागिने विकून त्याने आपल्या गर्लफ्रेंडबरोबर गोव्यात जाऊन मौज मजाही केली. मात्र 3 आठवड्यानंतर या घटनेचा उलगडा झाल्यानंतर आरोपी विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातील आरोपीचे नाव यशवंत असून तो बेंगळुरूच्या विजयवाडामधील एका अभियांत्रिकीमध्ये तो बीटेक करत आहे. 11 फेब्रुवारी रोजी तो आपल्या मामाच्या घरी गेला होता. यशवंतचा मामा नरसिम्हा रेड्डी हे बेंगळुरूच्या इलेक्ट्रॉनिक सिटी टेक्नॉलॉजी हबमध्ये राहतात. त्या दिवशी यशवंत मामाच्या घरी गेला होता. मात्र त्यावेळी त्याचा मामा घरी नव्हता. त्यांची पत्नी सुकन्या रेड्डी घरी होत्या. यशवंतचे त्याच्या मामीशी चांगले संबंध होते, त्यामुळे तो अनेकदा आपल्या मामाच्या घरी जात येत होता. 11 फेब्रुवारी रोजी यशवंतने त्याच्या मामीकडे खर्चासाठी पैसे मागितले होते. त्याची कार खराब झाली असून मला ती दुरुस्त करायची आहे असे सांगत त्यांनी पैसे मागितले. मात्र त्यावेळी त्याच्या मामीकडे पैसे नव्हते, त्यामुळे तिने त्याला पैसे दिले नाही. या गोष्टीचा राग त्याला आला होता. मात्र त्याने तो बोलून दाखवला नाही. पैसे दिले नाहीत या रागातच त्याने मामीची थेट हत्याच केली आणि पैसे उकळायचा कट रचला. त्याप्रमाणे त्याने मामीची हत्या करून मृतदेह एका पोत्यात भरून निर्जनस्थळी नेऊन टाकला आणि त्यावर पेट्रोल टाकून जाळून टाकले. या घटनेची माहिती देताना पोलिसांनी सांगितले की पैशासाठी त्याने स्वतःच्या मामीची हत्या करून एका निर्जनस्थळी त्याचा पेट्रोल टाकून मृतदेह जाळून टाकला. त्यानंतर त्याने मामीचे सगळे दागिने चोरून काही दागिने विकले, तर तो मैत्रिणीला घेऊन गोव्यालाही गेला. या काळात त्याच्या मामाने आपली पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसात दाखल केली. मामाने आपली पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. त्यावेळी त्यांच्या पुढे यशवंतचे नाव पुढे आले. त्यानंतर तपास केला असता काही मृताचे दागिने त्याच्याकडे सापडले व काही दागिने त्यांनी मोडल्याचे कबूल केले.